कमेंटमध्ये नक्की सांगा कर्ली कर्ली हेअर कशी वाटते माझ्या याच्यावर. वैभवदाच्या हॉटेलमध्ये आलो आहे, त्यांना माहिती नाही का मी त्याला भेटायला आलो आहे.
क्या बात है, कैसा है? बहुत दिनों बाद मिले भाई.
अरे मेरा शूट हुआ.
कहाँ पे?
हाय, हॅलो, नमस्कार. Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांना स्वागत आहे. मित्रांनो, गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना. तर गाईज, आजचा आहे संडे, संडे स्पेशल आहे आजचा ब्लॉग. तर आता मी नाश्ता करतो आणि नाश्त्यामध्ये आहे रात्रीची खिचडी. सो आता मी गरम केली आहे, ताई झोपूनच आहे, तिला आराम करू द्या, कारण की संडे आहे ना, संडेचाच दिवस भेटते एक तर आराम करायला. ती आराम करते आहे. आणि आज आहे मला शूटला जायचं आहे. आज मी कर्ली कर्ली हेअर केले आहे बघा. आज मी हेअर बरोबर नाही केले आहे, कर्ली कर्ली हेअरच केले आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कर्ली कर्ली हेअर कशी वाटते माझ्या याच्यावर. सो मी आता नाश्ता करतो. बाय बाय. हे गाईज, आता आम्ही चाललो आहे शूटच्या लोकेशनला. धीरजकडे आलो आहे मी. बघा धीरज, धीरजनं बी उडीस घातली आहे, मी पण उडीस घातली आहे. सो आम्ही लोकेशनसाठी निघतो. माझा मास्क खराब झालं होतं तर मी दुसरा मास्क घेतला आहे. तू काय घेतलं आहे? कॅब घेतली आहे, यानं कॅब घेतली आहे.
आर्मीची कॅब कशी दिसते?
गाईज, आम्ही शूट झाला आहे आमचा, तुम्हाला लोकेशन दाखवलं नाही, सॉरी, कारण की आम्हाला वेळ होत होता, सो त्यामुळे.
हो
तर आमचा शूट वगैरे झाला आहे, तुम्हाला आज दाख दाखवलं नाही, सॉरी, तुम्हाला लोकेशन नाही दाखवलं. आम्ही जास्त व्हिडिओ पण नाही काढले आहे, दोन तीनच व्हिडिओ काढले आहे आम्ही.
हो.
तर आता आम्हाला खूप भूक लागली आहे, तर
आम्ही खातो आणि कॅब कशी वाटते कमेंटमध्ये सांगा.
बघा यांना कॅब घेतली आहे आणि मी मास्क घेतला आहे. याला कॅब पाहिजे होतं, कॅब घेऊन दिली.
हो, because हा हो, आधीने घेऊन घेतलेली आहे.
ठीक आहे. तर आता काही नाही, व्हिडिओ शूट झाला आमचा आणि सॉरी तुम्हाला दाखवलं नाही आम्ही लोकेशन.
आता थोडी पो पेटपूजा करतो, भूक लागली आहे, सकाळ काही खाल्लं नाही.
पेटपूजा करतो सगळ्यात पहिले. तर चलो, आता एका हॉटेलमध्ये आलो आहे, आता आम्ही जेवण करतो.
भेटूया.
अरे हिरो आलाय, चला भूक भूक लागली आहे आता.
जेवायला भूक लागली आहे.
पण जेवलो नाही आम्ही, शूट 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 शूटमुळे. बिर्याणी खायची, फर्स्ट टाइम ट्राय करता पुण्याची बिर्याणी. फर्स्ट टाइम म्हणजे केली आहे, ताई वगैरे सोबत खाल्ली आहे मी. येरवड्यामध्ये आहे हॉटेल. हम्म एक नंबर, ऑसम. गाईज, तुम्ही हॉटेल का नाम क्या?
New lucky.
तर मित्रांनो, आम्ही एका हॉटेलमध्ये आलो आहे, न्यू लकी. खूप चांगली बिर्याणी भेटते इथं, तुम्ही कधी या व्हिजिट करायला. येरवड्याच्या अच्छा, या चौकामध्ये आहे,
सामने.
पोलीस चौकी.
पोलीस चौकीत आहे, तिथंच एक चांगला ॲड्रेस आहे इथं. मस्त हॉटेल आहे. या भाऊ, तुमचं नाव काय?
आपका नाम?
मोहम्मद शरीफ.
मोहम्मद शरीफ. तर या कधी व्हिजिट करा हॉटेलमध्ये. तर गाईस, मी वैभवदाच्या हॉटेलमध्ये आलो आहे. त्याला माहिती नाही का मी त्याला भेटायला आलो आहे. जाऊ त्याला भेटायला.
वैभव भाऊचा आता रिएक्शन बघूया.
क्या बोलते, कैसा है? बहुत दिनों बाद मिले भाई.
अरे यार, मेरा शूट हुआ, टाइम था मेरा जेलर का आराम चला.
कहाँ पे? हाँ हाँ, कैसा रहा शूट तेरा? बढ़िया है ना? अरे बहुत दिन के बाद अच्छा लगा. क्या बोलते हैं, दोस्त है, भाई है?
बढ़िया बढ़िया. हाँ भाई, ये धीरज है.
हाँ, अपना इसमें ऑफिस में काम करता है.
हाँ, ऑफिस में काम करता है.
ठीक है, बढ़िया. अभी आया मैं दो मिनट पहले. हाँ, अंदर नहीं आ रहा.
मी आलो आहे धीरजच्या घराकडं. धीरजसोबत घुमत आहे धीरजच्या कॉलनीमध्ये. मस्त छान कॉलनी आहे यांची, फक्त लेकरांचा आवाज येतो, <laughs> च्याव म्याव किरकिर किरकिर एरिया आहे यांचा.
किरकिरी आहे नुसतं किरकिरी. मला इरिटेट होतं अशा किरकिरीबद्दल.
आणि सात वाजले. मी घरी सांगितलं, रोहिताला कॉल केला मी, सांगितलं तिला की धीरज कडावं म्हणून, मी मला अर्धा एक घंटा टाईम लागेल म्हणून.
शांत राहायची सवय मला.
ठीक आहे बोलले, निवांत ये तू. पप्पाला पण सांगितलं मी. तर घुमतो भाऊसोबत थोडं. हे गाईस, मी घरी आलो आहे आणि ताईनं पूर्ण घर चकाचक केलं आहे आज. पूर्ण झोपूनच होती ताई, म्हणजे मूवीज बघत होती, इकडे गेली आहे. तर गाईस, आजचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही. आज काय नव्हतं दिवसभरामध्ये, फक्त व्हिडिओ शूट झाले आहे. आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आज या ह्या संडेला काय जास्त काय स्पेशल काय झालं नाही, शूट झालं आहे आणि काय नाही, बिर्याणी खाल्ली. तर गाईस, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंट नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Bye guys, good night.